नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण पुन्हा आलेलो आहेत. काही कामामुळे मला वेळ मिळाला नाही व्हिडिओज बनवण्यासाठी. तर आपण आज स्टार्ट करणार आहोत AWS DataSync. Okay, तर DataSync पाहण्याच्या अगोदर, पुढे जाण्याच्या अगोदर DataSync का आहे बघण्याच्या अगोदर पण एक डायग्राम बघूया. तर डायग्राम पाहिल्यानंतर तुम्हाला एक क्लिअर अशी स्पष्टीकरण मिळेल की DataSync काय असतं. ओके, तर हा डायग्राम आहे. आता ह्या लेफ्ट हँड साईडला म्हणजे डाव्या साईडला तुम्ही पाहू शकता, हे माझं ऑन प्रिमाइस सर्व्हर आहे. ओके, त्याच्यामध्ये माझा डेटा स्टोरेज आहे आणि हा डेटा मला AWS क्लाउडवर सिंक करायचा आहे. उदाहरणार्थ मी कोणती इकडे फाईल क्रिएट केली तर त्याच मोमेंटला ती सेम फाईल AWSवर क्रिएट झाली पाहिजे किंवा डेटा ट्रान्सफर झाला पाहिजे. ठीक आहे, तर आपण ह्या ऑन प्रिमाइस सर्व्हरमध्ये उदाहरणार्थ आपल्याकडे NFS असेल, एक नेटवर्क फाईल शेअरिंग असेल. ठीक आहे, आणि तो डेटा मला प्रत्येक वेळी AWSवर बॅकअप करायचा आहे किंवा स्टोअर करायचा आहे. ओके, तर अशा वेळी आपण मॅन्युअली न करता ऑन प्रिमाइस आणि AWSचं कनेक्शन करू शकतो. तर ते कनेक्शन कसं होऊ शकतं, तर DataSync या सर्व्हिसेसने होऊ शकतं. तर DataSyncमध्ये काय असतं, आपला एक ऑन प्रिमाइस सर्व्हर असतो आणि त्या ऑन प्रिमाइस सर्व्हरमध्ये आपण एक DataSync नावाचा एजंट डिप्लॉय केलेला असतो. आणि हा जो DataSync agent आहे, याचं काम काय असतं की ऑन प्रिमाइसमधला डेटा फाईल्स घेऊन ते AWSच्या सर्व्हिसेसमध्ये म्हणजे S3मध्ये किंवा EFSमध्ये की कोणत्याही स्टोरेज सर्व्हिसमध्ये डेटा तो सिंक करायचा. तर तो डेटा जो सिंक होतो तो प्लेन टेक्स्टनी होत नाही, तो TLSनी होतो, म्हणजेच काय सिक्युअर इन्क्रिप्शननी होतो. ओके, त्यामुळे तुमचा जेव्हा डेटा ट्रान्सफर होतो ऑन प्रिमाइस टू AWS तेव्हा तो इन्क्रिप्टेड फॉर्मॅटमध्ये असतो. तर आशा करतो ही तुम्हाला कळलंच की DataSync service काय आणि त्याचं आर्किटेक्चर कसं असतं. ओके, आणि हा जो डेटा असतो हा तुम्ही AWSच्या वेगवेगळ्या सर्व्हिसेस वापरू शकता. उदाहरणार्थ इलॅस्टिक फाईल सिस्टम वापरू शकता, EFS, Amazon S3 वापरू शकता, किंवा आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण FSx service बघितलेली आहे विंडोजची फाईल सर्व्हर, त्याच्यात ठेवू शकता, FSx for Lustre ठेवू शकता, त्याच्यानंतर FSx for Open ZFS, असे वेगवेगळ्या प्रकारच्या स्टोरेज सर्व्हिसेसमध्ये तुमचा डेटा तुम्ही स्टोअर करू शकता. आता पुढे पाहूया, तर AWS DataSync म्हणजे काय, तर पूर्णपणे मॅनेज डेटा ट्रान्सफर सर्व्हिस. आता जेव्हा आपण पुन्हा पुन्हा मी तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये की मॅनेज डेटा ट्रान्सफर सर्व्हिस किंवा मॅनेज सर्व्हिस म्हणजेच काय, जिकडे तुम्हाला मॅन्युअली काही करायची गरज नसते, AWS सर्व केअर करतो. ओके, ऑन प्रिमाइस स्टोरेजपासून AWSपर्यंत जो डेटा ट्रान्सफर करण्यासाठीची सर्व्हिस वापरली जाते म्हणतात DataSync. ही काय आहे? वेगवान आहे, सुरक्षित आहे आणि ऑटोमॅटेड ट्रान्सफर आहे. आता याची मुख्य वैशिष्ट्ये कोणते आहेत? जेव्हा हा डेटा ट्रान्सफर होतो हा 10x स्पीडनी होतो. उदाहरणार्थ तुम्ही जर मॅन्युअली कॉपी करायला गेलात एखाद्या तुमच्या ऑन प्रिमाइस सर्व्हरमधली डेटा AWSमध्ये तर किती भरपूर वेळ लागू शकतो, पण थ्रू the DataSync तुम्ही तो 10xनी वाढवू शकता. दुसरी गोष्ट, हा जो डेटा जो ट्रान्सफर होतो हा प्लेन टेक्स्ट किंवा प्लेन डेटा न होता तो इन्क्रिप्ट होतो, त्यामुळे जेव्हा इन ट्रान्सफर हा सुरक्षित असतो. आता हा जो डेटा ट्रान्सफर होतो तुम्ही त्याला शेड्युलिंग पण करू शकता किंवा ऑटोमेशन पण करू शकता. उदाहरणार्थ मला दिवसाच्या 10 वाजता किंवा 12 वाजता मला तो डेटा ऑटोमॅटिकली ट्रान्सफर झाला पाहिजे. ओके, तर तुम्ही ते शेड्युलिंग करू शकता किंवा ऑटोमेशन करू शकता. हाच जो डेटाचे जे लॉग्स आहेत तुम्ही क्लाउड वॉच मॉनिटरिंगमध्ये टाकू शकता, म्हणजे कोणत्या दिवशी किती डेटा कुठून कुठे ट्रान्सफर झाला हे सर्व लॉग्स तुम्ही मॉनिटर करू शकता. आणि जे प्राइसिंग जे आहे हे पे ॲज you go आहे, म्हणजे जेवढं तुम्ही वापरणार तेवढं तुम्हाला पे करायचं आहे. आता हे कुठे कुठे वापरतात आपण? तर ऑन प्रिमाइसपासून ॲमेझॉन S3मध्ये, ॲमेझॉन FSमध्ये, ॲमेझॉन FSXमध्ये डेटा ट्रान्सफर करणे वापरतात किंवा ॲमेझॉन सर्व्हिस टू ॲमेझॉन सर्व्हिसमध्ये पण वापरू शकता. उदाहरणार्थ तुम्हाला S3चा डेटा फाईल सर्व्हर किंवा EFSमध्ये ट्रान्सफर करायचा आहे किंवा वाईस वर्सा तिकडे तुम्ही वापरू शकता. तुम्हाला बॅकअप आणि आर्कायवलमध्ये वापरता येतो, क्लाउड डेटा मायग्रेशनमध्ये वापरता येतो आणि मशीन लर्निंग आणि ॲनालिटिक्समध्ये वापरता येतो. आपण जसं याचं आर्किटेक्चर पाहिलं की DataSync agent असतो, हा आपल्या ऑन प्रिमाइस सर्व्हरवर आपल्याला इन्स्टॉल करावा लागतो. त्याच्यानंतर हा जो एजंट असतो एक DataSync Service क्लाउडवर डिप्लॉय करावी लागते आणि दोघांचं कनेक्शन सेट करावं लागतं थ्रू the task. आपण पुढे पाहणार आहोत प्रॅक्टिकली की टास्क कसे क्रिएट करायचे, कसे डेटा एजंट डिप्लॉय करायचं आणि DataSync Service कशी इंटिग्रेट करायची. ओके, तर याच्यामध्ये डेस्टिनेशन कोणकोणते असू शकतात? S3 असू शकतं, EFS असू शकतं, FSX असू शकतं. आणि हा जो डेटा ट्रान्सफर होणार हा सिक्युअर नेटवर्कने होणार आहे, इन्क्रिप्शननी. आता याचे फायदे कोणकोणते आहेत? तर हाय परफॉर्मन्स मिळतो, स्केलेबल मिळतं, सुरक्षित आहे, ऑटोमेशन सपोर्ट आहे आणि कमी ऑपरेशनलनी आपलं काम होऊन जातं. आता याचे यूज केसेस आपण पाहिलेत की डेटा सेंटर आहे एखादं मोठं, जिकडे तुम्हाला क्लाउड मायग्रेशन करायचं आहे, म्हणजे ऑन प्रिमाइसचा डेटा तुम्हाला AWS क्लाउडवर मूव्ह करायचा आहे. त्याच्यानंतर बिग डेटा ॲनालिटिक्ससाठी वापरतात. उदाहरणार्थ तुमचा ऑन प्रिमाइसचा जो डेटा स्टोरेज आहे हा अपुरा पडतो आहे तुम्हाला ॲनालिटिक्स करण्यासाठी किंवा मशीन लर्निंगचे रिपोर्ट्स जनरेट करण्यासाठी, तर तुम्ही हा डेटा तुमचा ऑन प्रिमाइसचा डेटा AWSवर ट्रान्सफर करून तिकडे तुम्ही बिग डेटा ॲनालिटिक्स करू शकता.
डिझास्टर रिकव्हरी बॅकअप, उदाहरणार्थ तुमचं ऑन प्रिमाइस सर्व्हर डाऊन झाला किंवा काही डिझास्टर झालं तर तुमचा जो बॅकअप असणार आहे हा क्लाउडवर असणार, तुम्ही कधीही रिस्टोर करू शकता. आणि हा रेग्युलर इन्क्रिमेंटल डेटा ट्रान्सफर आहे. उदाहरणार्थ आज माझं 100 फाईल्स मी AWSवर डेटा सिंकनी स्टोअर केले, उद्या अजून 5 फाईल वाढल्या तर ते 100 प्लस 5 असे न होता तो इन्क्रिमेंटल डेटा ट्रान्सफर करणार, म्हणजे जे आता नवीन जे फाईल आले तेच तो डेटा तिकडे ट्रान्सफर करणार किंवा जे माझे चेंजेस झालेले आहेत तेच तो फक्त AWSवर मूव्ह करणार. आता याचं प्राइसिंग आपण पाहूया. हा जसं सांगितलं की पे पर GB transfer करतो, म्हणजे जो तुमचा जो पर GBचा जो ट्रान्सफरचा रेट आहे तो तुम्हाला अप्लिकेबल होतो. उदाहरणार्थ $0.0125 प्रति GB, म्हणजे 1 GBला तो तेवढा चार्ज करतो. एजंट जो असतो हा फ्री असतो, फक्त जो आपण डेटा ट्रान्सफर करतो त्याचा आपल्याला चार्जेस अप्लिकेबल होतात. ठीक आहे, तर आपण एक कंक्लुजनवर येऊया की हा डेटा सिंक जी वेगवान आहे, सुरक्षित आहे आणि ऑटोमॅटिक डेटा ट्रान्सफर होतो. क्लाउड ॲडॉप्शन आणि हायब्रिड वर्कलोडसाठी एक परफेक्ट सोल्युशन आहे आणि कमी खर्च आणि इझिली इंटिग्रेशन होऊ शकतो. आता आपण पुढे पाहणार हे प्रॅक्टिकली कसं करायचं तर पाहूया. नमस्कार मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत AWS DataSync Service कशी क्रिएट करायची. ओके, तर पहिला आपल्याला काय क्रिएट करावं लागणार, पहिला आपला एक ऑन प्रिमाइस सर्व्हर क्रिएट करावं लागणार. त्याच्यानंतर सेकंड गोष्ट एजंट असणार आहे आणि त्याच्यानंतर डेटा सिंक सर्व्हिसनी आपण एक टास्क क्रिएट करणार आहोत. तो टास्क जो आपल्या AWS S3 बकेटमध्ये जे काय फाईल्स असतील तो डेटा आपल्या ऑन प्रिमाइस सर्व्हरच्या शेअर फोल्डरमध्ये स्टोअर करेल. ओके, तर पहिल्यांदा आपण जाऊया, आपल्याला त्याच्यासाठी लागणार आहे EC2 server. आता आपल्याला ऑन प्रिमाइस सर्व्हर नाही, तर आपण काय करणार आहोत, आपण एक EC2 server बनवणार आहोत AWSमध्येच. त्यासाठी आपण क्लिक करणार आहोत EC2. EC2ला क्लिक केल्यानंतर लॉन्च इन्स्टंटला क्लिक करणार आहोत. इकडे आपण नाव देऊया ऑन प्रेम सर्व्हर 001. आपण इमेज घेणार आहोत विंडोजची. विंडोजची इमेज सिलेक्ट केल्यानंतर बाय डिफॉल्ट जी AMI आहे ती तशीच ठेवणार आणि खाली इन्स्टंट टाईपवर आपण T2 micro जो आपला फ्री टायरला अप्लिकेबल असणार तो घेणार आहोत. त्याच्यानंतर की पेअर आपण जी लास्ट टाईम क्रिएट केलेली माय विंडोज की पेअर तीच वापरणार आहोत. नेटवर्क सेटिंगमध्ये काही चेंज न करता आपण फक्त इकडे एक्झिस्टिंग ग्रुप सिलेक्ट करणार आहोत. तो ग्रुप असणार आहे आपला डिफॉल्ट सिक्युरिटी ग्रुप.
कारण त्याच्यावर आपण इनबाउंड सर्व्हिस अलाव केलेले आहेत. ठीक आहे, बाकी सर्व ऑप्शन ॲज it is ठेवून तुम्हाला लॉन्च इन्स्टंटला क्लिक करायचं आहे. वेळ वाचवण्यासाठी मी ऑलरेडी एक इन्स्टंट बनवून ठेवलेलं आहे. हा बघू शकता तुम्ही, ऑन प्रेम VM हा मी ऑलरेडी क्रिएट केलेला आहे. <clears throat> आता काय करायचं आहे आपल्याला, या ऑन प्रेम VMला व्हर्च्युअली कनेक्ट करून आपल्याला त्याच्या कॉन्फिगरेशन सेट करायचे. तर VMला कनेक्ट करण्यासाठी आपण सिलेक्ट करणार आहोत आणि कनेक्टला क्लिक करणार आहोत. RDP क्लायंटला जाणार आहोत. गेट पासवर्डला क्लिक करून आपला पासवर्ड आपण डिक्रिप्ट करणार आहोत. की पेअर द्यायचा आहे, विंडोज की पेअर आणि डिक्रिप्ट पासवर्ड हा कॉपी करायचा आहे आणि डाउनलोड रिमोट डेस्कटॉपला क्लिक करून लॉग इन करायचं आहे. मी ऑलरेडी लॉग इन केलेलं आहे या सर्व्हरमध्ये, तर तुम्ही पाहू शकता. आता इकडे काय करायचं मित्रांनो, आपल्याला आपला सर्व्हर मॅनेजर स्टार्ट करायचं आहे. सर्व्हर मॅनेजरला क्लिक करून ॲड सर्व्हर मॅनेजर आल्यावर ॲड रोल्स अँड फीचरला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट सिलेक्ट करायचं आहे. रोल बेस्ड फीचरला क्लिक बाय डिफॉल्ट असणार आहे, तिकडे काही चेंज न करता नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्टला क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फाईल अँड स्टोरेज सर्व्हिस दिसेल, त्याला एक्सपांड करा. त्याच्यामध्ये फाईल अँड IS सर्व्हिसेसला एक्सपांड करा. तिकडे तुम्हाला खाली ऑप्शन मिळेल सर्व्हर फॉर NFS, याला क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यावर तो तुम्हाला इन्स्टॉल म्हणून बटन येईल, तिकडे तुम्हाला इन्स्टॉलेशन करायचं आहे. इन्स्टॉल करायला तो 3-4 मिनटं घेईल. ओके, ते झाल्यानंतर तुम्हाला हा विंडो क्लोज करायचा आहे, सर्व्हर मॅनेजर क्लोज करायचा आहे आणि माय कम्प्युटरमध्ये येऊन C कोलनवर एक फोल्डर बनवायचं आहे फॉर डेटा सिंक. याला राईट क्लिक करायचं आहे, प्रॉपर्टीजमध्ये यायचं आहे. जेव्हा तुमचं NFS for server हा इन्स्टॉलेशन होईल तर त्यावेळी तुम्हाला हा NFS शेअरिंगचा ऑप्शन दिसेल. या NFS शेअरिंगला क्लिक करायचं आहे, मॅनेज NFS शेअरिंगला जायचं आहे, शेअर this फोल्डरला क्लिक करायचं आहे, परमिशनला क्लिक करायचं आहे आणि इकडे रीड ऑनलीच्या जागी रीड राईट द्यायचं आहे, अला रूट ॲक्सेस द्यायचं आहे, ओके करायचं आहे, अप्लाय करायचं आहे आणि ओके द्यायचं आहे.
ठीक आहे, तर सेम सेटिंग आपण या शेअर फोल्डरसाठी ऑलरेडी करून ठेवलेली आहे, त्यामुळे मी हा फोल्डर यूज करणार नाही आहे. आपला हा जो शेअर फोल्डर आहे जो मी ऑलरेडी त्याला, जर तुम्ही प्रॉपर्टीजमध्ये गेलात त्याला NFS sharing केलेलं आहे, बघू शकता शेअर this folder केलेलं आहे, परमिशनसुद्धा रीड राईट दिलेले आहेत. ओके, हे झाली आपली पहिली स्टेप. मध्ये मित्रांनो आपल्याला काही कॉन्फिगरेशन आपल्या AWSवर करावं लागणार फॉर डेटा सिंक एजंट. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, क्लाउड शेलवर जायचं आहे. क्लाउड शेलवर आपल्या काही कमांड एक्झिक्यूट करायचे आहेत. तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला जर डेटा सिंक एजंट हवं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला data sync agent as a EC2 म्हणून इन्स्टॉल करावं लागेल AWSवर. तर त्यासाठी काही कमांड आहेत. ठीक आहे, तर ही फर्स्ट कमांड आहे AWS SSM get parameter name AWS services data sync AMI region आणि रिजनचं नाव द्यायचं. तर तुम्ही पाहू शकता आपण मुंबई रिजनमध्ये आहोत आणि मुंबई रिजनचं नाव आहे AP South-1. तर ही कमांड द्यायची. ही कमांड काय करणार, तुम्हाला एक डेटा, ही कमांड तुम्हाला डेटा सिंकचा AMI म्हणजे ॲमेझॉन मशीन इमेजचा ID देणार. हा हे ID घेऊन आपण आपल्या AWSमध्ये एक एजंट डिप्लॉय करू शकतो ॲज अ EC2. ठीक आहे, तर आपल्याला काही दुसरी एक कमांड द्यायची, जनरेट करायची. ती कमांड आहे https console aws.amazon.com EC2 v2/home ? इकडे रिजन स्पेसिफाय करायचे आहे AP South 1. Okay, आणि तुम्हाला इकडे लॉन्च इन्स्टंट विझार्डमध्ये हा AMI तुम्हाला कॉपी करायचा आहे. तर पाहू शकता आपण ही AMI copy केलेली आहे. आता ह्या कमांडला कॉपी करायचं आहे आणि एका दुसऱ्या टॅबमध्ये नेऊन इकडे पेस्ट करायची आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला लॉन्च इन्स्टंटचा डायलॉग बॉक्स मिळेल. इकडे तुम्ही टाईप करू शकता AWS DataSync agent. बाकी ऑप्शन ॲज it is ठेवायचे आहेत. की पेअर आपण सेम वापरणार आहोत जी आपण वापरलेली आहे, Windows key pair. Security group पण आपण बाय डिफॉल्ट देणार आहोत जो आपण आपल्या ऑन प्रिम EC2 बनवण्यासाठी केलेला आहे.
ओके, हे सर्व सेट केल्यानंतर तुम्हाला लॉन्च इन्स्टन्स क्लिक करायचं आहे. वेळ वाचवण्यासाठी मी ऑलरेडी एक डेटा सिंक एजंट डिप्लॉय करून ठेवलेला आहे, जर तुम्ही पाहू शकता डेटा सिंक एजंट. ठीक आहे, हे तुम्हाला कळलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक डेटा सिंक टास्क आपल्याला क्रिएट करायचे आहे. डेटा सिंक टास्क क्रिएट करण्यासाठी आपण काय करणार आहे, आपण एक नवीन टॅब ओपन करूया, AWS जाऊया आणि इकडे टाईप करायचं आहे डेटा सिंक. डेटा सिंकला क्लिक केल्यावर तुम्हाला इकडे क्रिएट टास्क म्हणून ऑप्शन मिळेल, त्या क्रिएट टास्कला क्लिक करायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सोर्स डिफाईन करायचं. आपला सोर्स कोणता आहे, S3 bucket. ठीक आहे, तर S3 bucket create करण्यासाठी आपण काय करणार आहोत, इकडे टाईप करणार आहोत S3, ह्याला क्लिक करा. S3ला आपण क्लिक केलेलं आहे. ठीक आहे, आणि ऑलरेडी आपण एक डेटा सिंक डेमो बकेट नावाचं बकेट इकडे ऑलरेडी आपण क्रिएट केलेलं आहे. जसं आपण जर तुम्हाला माहिती नसेल की हा डेटा बकेट कसा बनवायचा, तर आपलं S3 बकेटचे व्हिडिओज ते कृपया तुम्ही जाऊन पाहू शकता, म्हणजे जेणेकरून तुम्हाला एक क्लिअर आयडिया मिळेल की कसं आपण S3 bucket create करू शकतो. ठीक आहे, आता आपण पुन्हा आपल्या डेटा सिंकच्या टास्कवर जाऊया. डेटा सिंकला क्लिक करा, create task, create new location. आपल्याकडे सोर्स डिफाईन करायचं आहे. सोर्स आहे Amazon S3. ठीक आहे, ब्राउज करायचं आहे इकडनं आणि आपण सिलेक्ट करणार आहोत data sync demo bucket 001 जो आपण बनवलेला आहे. आता हा जो IAM role आहे, इनिशियल लेवलला तुम्हाला इकडे ब्लँक दिसेल. ठीक आहे, हा आता ऑलरेडी आपण क्रिएट केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला इकडे डिस्प्ले होत आहे. तुमच्या केसमध्ये काय होणार, हा ब्लँक असेल तर इकडे तुम्हाला बाजूला ऑटो जनरेट नावाचं एक बटन असेल, तो तुम्हाला क्लिक केल्यावर हा ऑटोमॅटिकली एक IAM role create होईल. ओके, त्याच्यानंतर त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि नेक्स्ट क्लिक करायचं. आता आपण सोर्स डिफाईन केले, तर आपलं डेस्टिनेशन डिफाईन करायचं आहे. डेस्टिनेशनमध्ये आपण काय करणार आहोत, आपण NFS server देणार आहोत. NFS servers म्हणजेच काय, आपलं ऑन प्रीम सर्व्हर. पण आता आपल्या ऑन प्रीम सर्व्हर नाही आहे म्हणून आपण काय केलेलं आहे, ॲमेझॉनमध्येच आपण एक EC2ला ऑन प्रीम सर्व्हर बनवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता इकडे हा आपला ऑन प्रीम सर्व्हर आहे. ठीक आहे, तर ऑन प्रीम सर्व्हर जायचं आहे. एजंट जो आता आपण डिप्लॉय केला आहे, या एजंटचं नाव आहे डेटा सिंक एजंट. ठीक आहे, तर डेटा सिंक एजंटला आपण क्लिक करणार आहोत.
आणि NFS सर्व्हरचं IP address देणार. तर आपल्या केसमध्ये आपला ऑन प्रीम सर्व्हर कोणता आहे, हा VM आहे. त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि असा जो पब्लिक IP आहे त्याला कॉपी करून इकडे पेस्ट करायचं आहे. ठीक आहे. आणि या पब्लिक IPमध्ये आपण एक फोल्डर शेअर केलेलं आहे, तर त्याचं नाव काय, फोल्डरचं नाव द्यायचं आहे शेअर म्हणून. ठीक आहे. आणि नेक्स्ट क्लिक करायचं आहे. नेक्स्ट क्लिकमध्ये तुम्हाला कॉन्फिगर करायचं आहे. कॉन्फिगरेशन सेटिंग हे ऑप्शनल आहेत. आता जेव्हा तुम्हाला सोर्स डेटा जेव्हा क्रिएट करायचं असेल, ठीक आहे, सोर्स डेटा तुम्हाला स्कॅन करायचं आहे का, तर तुम्ही एव्हरीथिंग म्हणाला तर तो कॉपी करण्याच्या अगोदर स्कॅन करणार. ओके. त्याच्यानंतर ट्रान्सपोर्ट मोड, ट्रान्सपोर्ट मोडमध्ये तुम्हाला transfer only data that has change की ऑल डेटा. जर तुम्ही ट्रान्सफर ऑल डेटा केलात तर तो प्रत्येक जो काही डेटा तुमचा असणार आहे तो त्या याच्यामध्ये ट्रान्सफर होणार. व्हेरिफिकेशन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे, verify only transfer data or all data. जर तुम्ही व्हेरीफाय ऑनली ट्रान्सफर डेटा तर तुम्हाला एडिशनल कॉस्ट लागणार नाही. जर तुम्ही व्हेरीफाय ऑल डेटा केलात तर तुम्हाला एडिशनल कॉस्ट सांगणार. तो बघा तुम्हाला एक लगेच अलर्ट येणार, verify all data in a destination may result in higher S3 request charges. Okay, तर आपल्याला व्हेरीफाय ऑल डेटा न करता आपल्याला करायचं आहे व्हेरीफाय ऑनली ट्रान्सफर डेटा करायचा आहे. बँडविथ लिमिट, आता तुम्ही इकडे स्पेसिफिक पण करू शकता की कोणत्या बँडविथ म्हणजे तुमच्या इंटरनेटचा स्पीड कोणत्या किती MB आहे त्याच्या बेसवर तो डेटा ट्रान्सफर मॅट्रिक्स ठरवणार. पण आपल्या केसमध्ये आपण काय करणार आहोत, यूज अवेलेबल, म्हणजे जे काय तुमचं इंटरनेट असेल त्या स्पीडने तुमचा डेटा ट्रान्सफर होणार. ओके, जर तुम्हाला keep deleted files as it is ठेवायचे असतील डेस्टिनेशनवर तर तुम्ही तिकडे ठेवू शकता. त्यासाठी आपण हा चेकबॉक्स क्लिक करायचा आहे. ओव्हरराईट फाईल्स म्हणजे ऑलरेडी एक्झिस्टिंग फाईल डेस्टिनेशनवर असेल आणि ही न्यू फाईल तुम्हाला त्याच्यावर ओव्हरराईट करायचं असेल तर तुम्हाला ओव्हरराईट हा फाईल ऑप्शन क्लिक करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही इकडे शेड्युलिंग करू शकता की तुम्हाला ही हावरली हवं आहे, डेली हवं आहे, विकली हवी आहे, डेज ऑफ the week हवं आहे की कस्टम हवं आहे. आता आपण इकडे काही सिलेक्ट करणार आहोत, ॲज it is ठेवणार आहोत. त्याच्यानंतर तुम्हाला लॉगिंग कुठे करायचं आहे, जे काय तुमचे डेटा ट्रान्सफर होणार आहे त्याचे प्रत्येकाचे लॉग्स आपल्याला जनरेट करून ते स्टोअर करायचे आहेत. तर त्यासाठी तुम्ही एक लॉग ग्रुप इकडे जनरेट करू शकता. आपल्या केसमध्ये मी ऑलरेडी एक जनरेट केलेली आहे म्हणून मला ऑटो जनरेटचं बटन दिसत नाही, पण तुमच्या केसमध्ये काय असणार आहे, हे इनिशियल लेवलला ब्लँक असणार आहे. तर इकडे ऑटो जनरेट नावाचं बटन असेल ते तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. ठीक आहे, हे तुम्ही इकडे रिव्ह्यू करू शकता. रिव्ह्यू केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, क्रिएट टास्क. क्रिएट टास्क करण्यासाठी हा 4-5 मिनिटाचा अवधी घेईल आणि टास्क क्रिएट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. आता ऑलरेडी एक मी टास्क क्रिएट केलेलं, त्या टास्कचं नाव दिलेलं आहे, ओके, टास्क 1, आणि इकडे आपण पाहू शकता त्याचं स्टेटस अवेलेबल आहे. ठीक आहे, आता या टास्कमध्ये जाऊन ठीक आहे, या टास्कमध्ये जाऊन आपल्याला काय करायचं आहे, हा टास्क स्टार्ट करायचा आहे. ठीक आहे, तर स्टार्ट करण्या आपण काय करणार आहोत, इकडे क्लिक करणार आणि स्टार्ट विथ डिफॉल्ट करणार आहोत. म्हणजेच काय, माझ्या S3 म्हणजे हा S3 जो बकेट आहे, उदाहरणार्थ आपण हा बकेट ओपन करूया. ठीक आहे, आता या बकेटमध्ये माझी एकच फाईल आहे. आता आपण एक काय करूया, एक जी काय फाईल मी अपलोड करणार आणि या बकेटमध्ये स्टोअर होणार, जेव्हा मी टास्क स्टार्ट करणार त्यावेळी जे काय फाईल्स या S3 बकेटमध्ये असतील ते माझ्या कुठे जाणार, या माझ्या शेअर फोल्डरमध्ये जाणार. ठीक आहे, ओके. आता आपण काय करूया, एक डेमोसाठी आपण एक फाईल अपलोड करूया. ही आपण एक फाईल अपलोड केलेली आहे, data sync agent deployment, ती एक टेक्स्ट फाईल आहे. ठीक आहे, क्लोज. आता माझ्या या S3 बकेटमध्ये दोन फाईल्स जनरेट झालेल्या आहेत. आता मला ह्या दोन्ही फाईल्स जेव्हा मी ही टास्क स्टार्ट करणार तेव्हा हे दोन्ही फाईल मला माझ्या ह्या शेअर या फोल्डरमध्ये दिसले पाहिजेत. तर आपण स्टार्ट करूया. Start with default, execution start झालेलं आहे. तुम्ही बघू शकता रनिंग स्टेटस काय त्याचा, सॉरी स्टार्ट स्टेटस आहे रनिंग. जेव्हा सक्सेस होणार, सक्सेस झाल्यावर इकडे तर स्टेटस सक्सेस असेल आणि आपल्या जे दोन फाईल ज्या या S3 बकेटमध्ये आहेत ते आपल्या या शेअर फोल्डरमध्ये व्हिजिबल होतील. थोडं वाट पाहूया आपण. आता तुम्ही पाहू शकता की आपला टास्क स्टेटस अवेलेबल झालेला आहे. तर पाहूया आपले जे S3मधले जे दोन फाईल्स आहेत ते आपल्या ऑन प्रिम सर्व्हरच्या शेअर फोल्डरमध्ये कॉपी झालेत की नाही. तर आपण ऑन प्रिमाइसवर जाऊया. आता पाहू शकता तुम्ही मित्रांनो, आपण हा आपला शेअर फोल्डर आहे, याच्यामध्ये आपले दोन्ही फाईल अवेलेबल झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही जसं आपण आता S3च्या बकेटमधले फाईल्स आपण ऑन प्रिम सर्व्हरवरच्या शेअर फोल्डरमध्ये टाकले, तसं तुम्ही वाईस वर्सा पण करू शकता की ऑन प्रिम सर्व्हरचे फाईल्स तुम्ही ॲमेझॉनच्या S3 बकेटमध्ये स्टोअर करू शकता. तर आशा करतो तुम्हाला हा डेटा सिंकचा टॉपिक समजला असेल. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.